बांबोरी चारी पाईपुटीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान युवा नेते अक्षय कर्डिले यांची तातडीची पाहणी वांबोरी पाथर्डी नगर भागातील शेतकऱ्यांसाठी वरदान ठरणाऱ्या बांबोरी चारीचा पाईप धामोरी खुर्द शिवारात फुटल्याने मोठ्या प्रमाणात शेतीचे नुकसान झाले आहे अचानक झालेल्या पाण्यामुळे उभी पिके वाहून गेली असून शेतकरी अडचणीत सापडले आहेत घटनेची माहिती मिळताच युवा नेते अक्षय कर्डिले यांनी तातडीने चारीच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधून पाणी पुरवठा बंद केला आज त्यांनी स्वतः घटनास्थळी भेट देत नुकसानीची पाहणी केली पंचनामे करून शेतकऱ्यांना तातडीने नुकसान भरपाई देण्याच्या सूचना त्यांनी तहसीलदार पाठबंधारे व कृषी अधिकाऱ्यांना दिल्या आहेत तसेच पालकमंत्री विखे पाटील यांनाही याबाबत माहिती देण्यात आली आहे तर काही दिवसांपूर्वी सर्व शेतकऱ्यांची मागणी होती अरावरी तालुक्यातील नगर तालुक्यातील आणि पातर्डी तालुक्यातील की वांबुरी चारीचं पाणी आपण चालू करावं अशी सर्वांची मोठ्या प्रमाणात मागणी आली त्यानंतर मी नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांशी संवाद साधला आणि साहेबांनी लगेच आपल्या विनंतीला मान देऊन वांबुरी चारी चालू करा असे आदेश दिले आणि चार तारखेला आम्ही सर्व शेतकऱ्यांनी जाऊन इथं बटन दाबून पाण्याची सुरुवात केली चार पाच दिवस चांगल्या पद्धतीने चालू होतं काल दुर्दैवाने दुपारी साडेबारा एक वाजता आपल्या दामोरे या गावामध्ये अचानक लाईन फुटली आणि मोठ्या प्रमाणात पाणी इथं आलं आणि आपण पाहिलं की इथं ज्या जमिनी आहेत शेतकऱ्यांच्या इथं बऱ्याचशा लोकांनी कांदे गहू लावलेले होते मका लावलेली होती आणि पाण्याचा फ्लो मोठ्या प्रमाणात असल्यामुळं बऱ्याचशा शेतीचं नुकसान झालं बरेचसे जे काही पिकं नव्यानेच लावलेले होते ते वाहून गेले आणि मोठ्या प्रमाणात नुक नुकसान झालेलं तिथं पाहायला मिळतंय आणि काल झाल्याबरोबरच लगेच मी काही काळांनीच नामदार साहेबांशी परत चर्चा केली संवाद साधला आणि नामदार साहेबांनी लगेचच आपल्या मुळाधारांचे जे अधिकारी आहेत त्यांना सांगितलं की आपण तात्काळ त्या ठिकाणी जावा आणि लगेच पंचनामे सरसगट जिथे जिधं नुकसान झाले तिथं तिथं आपण सरसगट पंचनामे करा आपण जेवढेही जास्तीत जास्त सहकार्य करता तेही करू आणि जेवढी शासनाकडून मदत मिळून देता येईल हाही विश्वास त्यांनी मला दिलेला आहे आता आम्ही आज आल्याच्यानंतर सगळ्या शेतकऱ्यांशी बोललो चर्चा केली इरिगेशनचे देखील अधिकारी लोकं आलेले आहेत काल आता जेव्हा फुटली लाईन काल त्याच ठेणे अधिकारी लोक आम्ही कॉन्टॅक्ट करून लगेच अधिकारी या ठिकाणी आले लाईन बंद केली पण फ्लो जास्त असल्यामुळं जेवढं रॉकटाईन आपल्याला नुकसान तेवढं आपण रोखलं पण बऱ्यापैकी झालेलंही आज पाहायला मिळतंय शेतकऱ्यांच्या आता समस्या आम्ही जाणून घेतल्यात सगळ्या जिथं जिथं पाणी गेलं ज्यांच्या शेतीमध्ये तेही पाहिलं आणि चर्चा झालेली आहे आता शेतकऱ्यांनी सर्वांनी शासनावरती विश्वास ठेवला आहे आणि निश्चितपणे आता सगळ्यांचे प्रश्न देखील मी दा आल्यावर ऐकून घेतलेत ते आता नामदार साहेबांच्याही कानावर मी घालणार आहे अशा अशा समस्या काही लोकांच्या आहेत पण मी यानिमित्तानं एवढा विश्वास देतो सर्व शेतकऱ्यांना आणि ज्यांचं नुकसान झालं अशा सर्व लाभार्थ्यांना की आपल्याला येणाऱ्या काळामध्येच लवकरात लवकर आपल्याला शासनाच्या माध्यमातून जेवढं आपलं नुकसान झालंय तेवढी शंभर टक्के पूर्णपणे आम्ही भरपाई करून देऊ प्रतिनिधी स्वामी गोसावी न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी अहिल्यानगर अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा